अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय लहुजी, जय संविधान. <clears throat> जसे की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, जा आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला या देशाचे शासनकर्ते जमात बनायचे आहे. जर शासनकर्ते जमात सुशिक्षित, संघटित आणि संघर्ष करणारी जर असेल तर या समाजामध्ये भारताला विश्वगुरु होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तर याच विचारधारा बाबासाहेब फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा डोक्यात घेऊन मी स्वतः जीवक राजू वाघमारे प्रभाग एकोणीस मधून अपक्ष उमेदवार म्हणून मी उभं टाकलेला आहे. आपल्या समाजातील सर्व बेसिक ज्या गोष्टी आहेत, रस्ते, पाणी, जी काही गोष्टी आहेत भीमवाडीतून आपल्याला करायच्या आहेत. आम्ही अर्ज केला होता वंचित बहुजन आघाडीकडे, तर युतीच्या कारणानंतर त्यांना ती म्हणजे जागा वाटपचा इश्यू आला, नंतर मी अपक्ष लढायचा ठरवलंय.
मतदारांना आव्हान काय?
मतदारांना एवढंच आवाहन करतो, एक मत तुमचं विकासाला द्या, पांगुळ गाडा या निशाणीने मला विजयी करा. आमच्या गावामध्ये बेरोजगारी खूप आहे. युवकांना आम्ही वाचनालय वाचनालयाकडे जाण्याचा संदेश देणे, गावामध्ये वाचनालय तयार करेल. जे काही शाळा, जे लहान मुलं वाईट मार्गाला जाणार आहेत त्यांना एका जागी आणून संघटित करेन, चांगल्या मार्गाला लावेल, वाचनालय वगैरे तयार करून याकडे माझं पूर्ण लक्ष राहील. सर्वांना मी शिक्षणाच्या मार्गानंच आपले उद्धार होणार आहे हे.
सर्वात जास्त बेरोजगारी आहे. सर्व लोकांसाठी कामधंद्याचा आणि रस्ते नाल्यांचा, आम्हाला पाण्याचा जास्त अं, तकलीफ आहे. आत्ताच्या निवडणुकीच्या काळात सुद्धा आम्हाला पाणी नाही. पाण्याची, रोडची आणि रोजगाराची आम्ही निवडून आल्याच्या नंतर सं- संधी उपलब्ध करून देऊ. सर्वात महत्वाची अडचण म्हणजे आमच्या गावामध्ये अंगणवाडी नाही, राशन दुकान नाही आणि शाळेचं काही अं, अडचण जास्त आहे. तरी सर्वांना मी अशी विनंती करतो, आ- माझ्या मुलाला निवडून दिल्याच्या नंतर हे सर्व काही कामे मी करण्याचा प्रयत्न करेन. पंधरा तारखेला सकाळी सात वाजता मतदान आहे, तरी आमची निशाणी गाडा आहे, पांगुळ गाडा. या पांगुळ गाड्याला निवडून देऊन तुम्ही विजयी करा अशी विनंती करतो. जय भीम.
जीवक राजू वाघमारे अपक्ष उमेदवार आहे वार्ड क्रमांक एकोणीस मधून. त्याचा त्याची जी निशाणी आहे ते पांगुळगाडा आहे. तर हा अपक्ष उमेदवार आपल्या भीमवाडीमधून कस काय थांबला, तर दलित वस्ती म्हणून प्रत्येक वेळेस दुर्लक्षित केले गेलेल्या या व्यवस्थेच्या विरोधात आपला आवाज उठवण्यासाठी आमचे आदर्श, आमचे मार्गदर्शक राजू गुणाजी वाघमारे काका यांनी त्यांच्या मुलाला येणाऱ्या या चालू नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभं केलेलं आहे. तुम्ही सर्वजण मायबाप जनतेने हे न्याय द्यायचा आहे की दलित वस्ती म्हणून प्रत्येक वेळेस दुर्लक्षित केले गेलेल्या आपल्या या भीमवाडीतील लोकांवर अन्याय केले गेलेल्या ह्या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात आज ही जनशक्ती या धनशक्तीच्या विरोधात मतदान करणार आहे आणि जीवक राजू वाघमारेला येणाऱ्या सोळा तारखेला नगरसेवक म्हणून या पदावर आपण सर्वजण दाखवून देणार आहेत. मी सर्वांना कळकळीची विनंती करतो आहे की आपण पंधरा जानेवारी या दिवशी पांगुळगाडा या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा आणि तुमच्या मतदान रूपाने आशीर्वाद द्या, ही तुमच्या सर्वांची विनंती करतो. आज भीमवाडी येथील मुख्य प्रश्न म्हणजे व्यसनाधीन जाण्याचं कारण युवा तर रोजगाराची उपलब्धी कमी आणि शिक्षणासाठी आतापर्यंत आज चाळीस ते पन्नास वर्षापासून भीमवाडी हे गाव वसलेलं आहे, तर तिथं शिक्षणाचा कुठल्याच प्रकारचा शून्य पॉईंट सुद्धा या ठिकाणावर कोणत्या सरकारी अंगणवाडी असो किंवा प्राथमिक शाळेची सुद्धा व्यवस्था नाही. त्या शाळेसाठी आम्ही झटण्याचं काम, आज युवकाला आम्ही उभं करण्याचं काम हे एकच आहे. या नगरपालिकेच्या माध्यमातून <clears throat> आम्ही सर्वजण तुम्हाला हेच दाखवून देणार आहोत की तुम्ही इतके दिवस पथव्यवस्थे, ड्रेनेज, नाल्यांच्याच माध्यमातून आम्हाला विकास दाखवतात, तर हे नशा व्यसनाधीन जाण्याचं कारण शिक्षणापासून अलिप्त राहून रोजगाराच्या जे रोजगार कमी पडलेल्यानंतर डोक्याला मानसिक ताण येऊन लोक जे व्यसन करतात ते व्यसनाने भीमवाडी जात आहे. पाण्याचा आज चालू नगरपालिकेचा इलेक्शन असताना आज पंधरा दिवस झालं दलित वस्ती म्हणून दुर्लक्ष केलेलं आहे. आज फक्त बॅनर पोस्टर बाजी आणि व्हिडिओच्या माध्यमातून नगरसेवक होता येत नाही, तर स्वतः वैयक्तिक आणि प्रत्यक्षात जाऊन आपल्याला त्या गावामध्ये त्या लोकांची समस्या जाणून घ्यावी. आज एकही उमेदवार किंवा कुठलाही व्यक्ती आज या भीमवाडी येथे येऊन या पाण्याच्या प्रश्नावर कोणतं टँकर किंवा कोणतीच बाजू मांडलेली नाही, याबद्दल मला खूप दुःख आहे. म्हणून आमचा जो गावामधून नगरसेवक व्हावा म्हणून आमची एक इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्व मायबाप जनतेने वार्ड क्रमांक एकोणीस मधून जीवक राजू वाघमारे यांची पांगुळगडा ही निशाणी आहे, या निशाणी समोरील बटन दाबून एका युवा तरुण एकवीस वर्षाच्या युवकाला नगरसेवक बनून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा इतिहास घडवावा ही सर्व मायबाप जनतेला आम्ही विनंती करतो. जय भीम, धन्यवाद.